आजकाल या शक्ती तुर्यात गायक झालेत अव्वाच्या सव्वा, पण ताला सुराचं ज्ञान नाही, जुना असो वा की असो तो नवा. म्हणून माझ्याशी कोणीच टिकत नाही इथे कुठलाच बुवा, कारण त्यांची घाणेकर काढून टाकतो एकदाच हवा. बुवानी रणांगण सोडून जायचं नसतं, मैदान सोडून पळाले. बुवा बसायला पाहिजे होते, पण त्यांना माहिती आहे माझं गाणं असेल लोकांच्या समोर बसायला पाहिजे. आम्ही सुद्धा असं उठून जाऊ का बोला, बरं नाही बुवा, तुम्ही तरी येऊन बसा इथे. मी सुद्धा शास्त्राचं गीत गात आहे, चांगलं गीत आहे आपल्या समोर, शास्त्राचा आधार धरून.
बुवा गेला. हा, इकडं आला, इकडं आलाय.
कारण घटना पतीर बोले भस्मासुर करू नको टुर टुर. भस्मासुरला जन्म दिला आणि भस्मासूर काय बोलतोय? बोले भस्मासूर करू नको टुर टुर, का करतस हाजी हाजी, का करतस हाजी हाजी. भस्मासूर बोले करू नको टुर टुर, का करतस हाजी हाजी, तू होतोस नाही का राजी. फार इच्छाई माझी इच्छाई, फार इच्छाई झाली माझी. अहो गुरुजी, फार इच्छा झाली हाय माझी, मला दे आता बायको तुझी. कोण बोलतोय? भस्मासूर. फार इच्छा झाली हाय माझी, मला दे आता बायको तुझी. पाठी लागला तो भस्मासूर, त्याला घाबरला हा शंकर. अरे बायको याची फार सुंदर, दैत्य तो झाला कामातुर. हे शंकरा थांब, पडतोस कुठे, थांब. हा, अरे उपटायची ती उपट जठा, अरे उपटायची ती उपट जटा, शंकरची शंकरची मी करील थट्टा. नाही हरणार कधी मी बाजी, नाही हरणार कधी मी बाजी. फार इच्छा झाली हाय माझी, मला दे आता बायको तुझी. फार इच्छा झाली आहे माझी, मला दे आता बायको तुझी.
फार इच्छा झाली आहे माझी, मला दे आता बायको तुझी. फार इच्छा झाली आहे माझी, मला दे आता बायको तुझी.
हा, भस्मासुराला दिला यानी वर, भस्म तू करशील हात लावल्यावर.
भस्म तू करशील हात लावल्यावर, भस्म तू करशील हात लावल्यावर.
अरे बायकोला घेऊन पळाला शंकर, पळाला कैलासावर. हा, बायकोला घेऊन पळाला शंकर. अहो कापाया लागली पार्वती थरथर.
कापाया लागली पार्वती थरथर, कापाया लागली पार्वती थरथर.
मग ती काय म्हणते, अहो मला जो धरील भस्मात करील, मला जो धरील भस्मात करील. अहो आहे तो हलकट पाजी, अहो आहे तो हलकट पाजी. फार इच्छा झाली माझी, मला दे आता बायको तुझी. फार इच्छा झाली आहे माझी, मला दे आता बायको तुझी.
फार इच्छा झाली आहे माझी, मला दे आता बायको तुझी. फार इच्छा झाली आहे माझी, मला दे आता बायको तुझी.
हॅलो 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 हा. विष्णू आला रूप घेऊनी, त्याच्या संगती नाचे मोहिनी.
त्याच्या संगे ही नाचे मोहिनी, त्याच्या संगे ही नाचे मोहिनी.
अहो विष्णू आला तो रूप घेऊनी, त्याच्या संगती नाचे मोहिनी.
त्याच्या संगती नाचे मोहिनी, त्याच्या संगती नाचे मोहिनी.
त्या परी नाचे हा नृत्य पाहुनी, बसला डोईवर हात लावूनी.
बसला डोईवर हात लावून, बसला डोईवर हात लावून.
भस्मासुराचा मग त्या भस्मासुराचा भस्म झाला, भस्मासुराचा भस्म झाला. अहो बातमी पसरली ताजी, अहो बातमी पसरली ताजी. तू होतोस नाही का राजी, नेईन पळवून बायको तुझी. फार इच्छा झाली हाय माझी, मला दे आता बायको तुझी.
फार इच्छा झाली आहे माझी, मला दे आता बायको तुझी. फार इच्छा झाली आहे माझी, मला दे आता बायको तुझी.
हा बोले भस्मासुर करू नको टुटू, का करतोस हाजी हाजी, का करतोस हाजी हाजी. ये ये
बायको तुझी
विशेष शास्त्राधारे गायलेलं आहे. मी माझ्या कोणाच्या मताचं माझी गाणं गात नाही. तेव्हा श्री गजानन महाराज की जय.